नमस्कार, R P recipe and vlogs आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण इथे घेतलेले आहेत हे चिकू. चिकू आपल्या घरच्या झाडावरचेच आहेत. इथे आपण हे सहा चिकू घेतलेले आहेत. चिकू आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला पहिले हे चिकू आहेत ना, हे कापून घ्यायचेत. सर्व चिकूंचे आपण मधून दोन भाग करून घेऊयात. चिकू आपल्याला घेताना पाच मिनटं तरी पाण्यात ठेवायचेत, म्हणजे त्याच्यावरची जी काही घाण असते ना, जे असं चीक वगैरे लागलेला असतो चिकूचा, तो सर्व निघून जातो. त्यामुळे चिकू आपल्याला पाच मिनटं तरी पाण्यात ठेवून ठेवायचेत. इथे आपले सर्व चिकूसुद्धा कापून झालेले आहेत. पहा, मस्तपैकी असे रसाळ आणि गरगरीत इथे चिकू आहेत. आता आपण या चिकूंच्या आतल्या सर्व बिया काढून घेऊयात. थोड्या काही चिकूमध्ये बिया आहेत ना, तर सर्वच आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. ज्या वरती वरती दिसतात तेवढ्या सर्व बिया आपण इथे काढून घेतलेल्या आहेत. बाकीच्या सर्व बिया आपण गर काढतानाच काढून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा गर काढून घ्यायचा चमच्यामधून. आणि चिकूसुद्धा मोठे आहेत आणि चिकूमध्ये बघा गरसुद्धा भरपूर आहे. अशा प्रकारे आपल्याला हा मधून सर्व गर चमच्यामधून काढून घ्यायचा, म्हणजे लगेचच सर्व गर निघतो आणि साईडचा जो साल आहे तो असा बाजूला होतो. इथे आपला आता शेवटचा चिकूचा गर आपण काढून घेतोय. इथे सर्व चिकूंचे गर आपले काढून झालेले आहेत. पहा, इथे मस्तपैकी असा आपला सर्व चिकूचा गर काढून झालेला आहे. हा गर आपण आता चमच्यामध्ये थोडा स्मॅश करून घेऊयात, म्हणजे त्याचे छोटे छोटे असे तुकडे होतील. आपण आता हा चिकूचा जो गर आहे तो मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात, म्हणजे मिक्सरमध्ये मस्तपैकी अशी बारीक पेस्ट होईल. बघा, इथे आपला आता मस्तपैकी सर्व गर चमच्यामध्ये बारीक करून झालेला आहे. तर आता आपण हा सर्व गर मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊयात. इथे आपला मस्तपैकी असा चिकूचा पातळ पल्प तयार झालेला आहे, म्हणजे चिकूचा आपण इथे गर मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. इथे आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याला चांगली तापवून घ्यायची आहे आणि इथे आपल्या आता कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण हा इथे दूध घेतलेलं आहे, अर्धा लिटर दूध आपल्याला चांगला कढईमध्ये तापवून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम जाडसर होईपर्यंत दूध आटवून घ्यायचं आहे. आपण इथे आता हा अर्धा लिटर दूध तर घेतलेला आहे. दूध आपल्याला चांगला जाडसर होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. आपण जो काही अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे त्याचा आपल्याला पाव लिटर होईल इतकं दूध आटवून घ्यायचं आहे. मस्तपैकी आता गॅस आपण फास्टच ठेवलेला आहे. फास्ट गॅसवरच आपल्याला चांगला दूध तापवून आणि आटवून घ्यायचं आहे. इथे आपलं आता दूधसुद्धा थोडाफार जाडसर झालेलं आहे. त्यामध्ये आपण दूध पावडर मिक्स करून घेऊयात.
इथे आपण दूध पावडर घेतलेली आहे पाव वाटी, तर त्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत, कारण दूध फ्लेवर कारण दूध पावडरने सुद्धा खूप छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे आपण इथे पाव वाटी दूध पावडर मिक्स केलेली आहे. आता आपण दूध पावडरसुद्धा ह्यामध्ये अलटी-पलटी करून घेऊयात. आता आपल्याला अजून दहा मिनटं दूध असंच आटवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता दोन चमचे साखर घेऊयात. आपण इतकेच दोन चमचे घेतलेले आहेत, जास्तसुद्धा साखर घेतलेली नाही. आता परत एकदा आपण साखर दुधामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. मस्तपैकी आपल्या इथे आता दूधसुद्धा आटलेलं आहे. आपण आता ह्यामध्ये साखर पूर्णपणे विरघळवून घेऊयात आणि साखरसुद्धा आता पूर्णपणे ह्यामध्ये विरघळलेली आहे. आपण आता चिकूचा जो काही पल्प काढून घेतलेला आहे तो ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हा आपण इथे चिकूचा पल्प घेतलेला आहे एक वाटी मोठी काढून, तो आपण आता सर्व दुधामध्ये मिक्स करून घेऊयात. आपण आता हा सर्व पल्प इथे दुधामध्ये घेतलेला आहे. आता हा पल्पसुद्धा आपल्याला पूर्णपणे दुधामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. पल्प दुधामध्ये टाकल्यावर आपल्याला गॅस पूर्णपणे स्लो करून घ्यायचा आहे, अजिबात फास्ट ठेवायचं नाही, नंतर पल्प आपलं लगेचच जे काही आपण भांडं घेऊ त्याला लागून करपून जाईल. म्हणून आपल्याला पल्प टाकल्याच्या नंतर गॅस पूर्णपणे स्लो करून घ्यायचा आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला पूर्णपणे पल्प दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, इथे आता दुधामध्ये पूर्णपणे चिकूचं पल्प मिक्स करून झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊयात. आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, आपण ह्यामध्ये आता अर्धे ड्रायफ्रूट्स मिक्स करूयात आणि बाकीचे गार्निशिंगसाठी वरून सुद्धा टाकणार आहोत. आता आपण हे सर्व इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. परत एकदा आपण आता ड्रायफ्रूट्ससुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि आपण इथे आता गॅससुद्धा बंद करून घेतलेला आहे. ह्यावर आता आपण वरून जायफळ पूड मिक्स करून घेऊयात. आपण इथेही वरून अर्धा चमचा जायफळची पूड घेतलेली आहे, तुम्ही वेलची पूड घेतली तरीसुद्धा चालेल. आता जायफळ पूडसुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. ते जायफळ पूडसुद्धा आपली मिक्स करून झालेली आहे. आपण आता पाच ते दहा मिनटं हे थंड होण्यासाठी ठेवूयात. आपला इथे आता हा पल्पसुद्धा थंड झालेला आहे. तर आता आपण हा सेट होण्यासाठी डब्यामध्ये भरून घेऊयात. इथे आपण हा आईस्क्रीमचाच डब्बा घेतलेला आहे. या याच डब्यामध्ये आपण आता आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवून घेणार आहोत. आता आपण ह्या डब्यामध्ये जे काही आईस्क्रीमचं पल्प बनवलेलं आहे हे टाकून घेऊयात.
पल्क आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे, नंतरच तो सेट होण्यासाठी डब्यामध्ये घ्यायचे. गरम असताना अजिबात भरायचं नाही डब्यामध्ये. इथे आपण हा सर्व पल्क आता काढून घेतलेला आहे डब्यामध्ये. ह्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स ठेवले होते अर्धे, ते ड्रायफ्रूट्स वरून गार्निशिंगसाठी टाकून घेणार आहोत. मस्तपैकी असे आपले आता सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला यावर टाकून घ्यायचे आहेत. आपण इथे आता सर्व ड्रायफ्रूट्सच्या डब्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर आता आपण यावर झाकण लावून घेऊयात. हे बघा, आपण इथे आता हा घट्ट झाकण लावून घेतलेला आहे. तर आता आपण हा डब्बा आपली आईस्क्रीम तयार होण्यासाठीच म्हणजे सेट होण्यासाठी आपण फ्रीझरमध्ये रात्रभरासाठी ठेवून घेऊयात. आपल्या आता इथे सकाळ झालेली आहे आणि आपण रात्रभर डब्बा जो फ्रीझरमध्ये ठेवलेला तो आता काढून घेतलेला आहे. तर आपण त्याचं आता झाकण काढून पाहूयात की आपले आईस्क्रीम कशी सेट झाली आहे ते. हे बघा, मस्तपैकी अशी आपली इथं आईस्क्रीम सेट झालेली आहे. हे बघा, साईडून आपल्याला ती अशी नॉर्मली काढून घ्यायची आहे की ती लगेच आपल्या डब्यापासून वेगळी होईल. इथे आपण आता प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये आपण ही काढून घेणार आहोत. हे आपल्याला अशी उलटी काढून घ्यावी लागणार आहे पहिली आणि वरून टॅप करायचं आहे. हे बघा, मस्तपैकी अशी आपली इथली आईस्क्रीम सुटलेली आहे डब्यापासून. आता आपण हिला सरळ करून घेऊयात. आपण डब्यामधून तर आईस्क्रीम काढून घेतलेले आहे आणि एकदम छान अशी सेट झालेली आहे आणि ड्रायफ्रूटसुद्धा खूप छान असे झालेले आहेत. पहा, इथे आपली एकदम छान अशी चिकूची आईस्क्रीम तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.